हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मी तुम्हाला अगोदर गावी अलिबागला आली आणि पहिला पाऊस येऊन गेला तेव्हा या अशा बिरड्याची तव्यातली भाजी दाखवलेली, पण आज मी तुम्हाला ह्या बिरड्याची पातळ आमटी कशी बनवायची हे दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता हा बिरडा कसा दिसतो ते, कारण का बिरडा म्हटलं तर आपल्याला वाल किंवा पावटे डोळ्यासमोर येतात, पण हे बघा हा असा दिसायला असतो. त्यासाठी मी ह्या चार जुड्यांमध्ये असतं किंवा वाट्यावर असतात हे बिरडे असे हे घेतले. नंतर एक टोमॅटो घेतलाय, एक छोटाच कांदा चिरून घेतलाय, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर, थोडासा गूळ, नंतर राई आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा हा घरचा agrikoli मसाला. ह्या बिरड्याच्या भाजीसाठी आपण हे बघा नेहमीचं सुकं खोबरं भाजून लसणाच्या पाकळ्या आणि आलं असं हे वाटण वाटून घेतलंय. चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. एक बटाट्याच्या फोडी करून घेतल्यात आणि 2 चमचे तेल वापरणार आहोत. हा बघा हा बिरडा असा असतो, हा साफ कसा करायचा आणि हे बघा तुम्ही बघू शकता वर त्याच्या टोकाला ही पानं आणि हा वाल असा लागलेला असतो, खाली मुळं असतात, हे मूळ असं तोडायचं आहे हाताने आणि नंतर ह्याचे हे बघा लहान किंवा मोठे आपल्याला हवेत तसे असे हे तुकडे करून घ्यायचे आहेत. हा बिरडा नॉर्मली गावी आमच्या अलिबागला मिळतो, म्हणजे पहिला पाऊस येऊन गेला की शेतात हे वाल जे पडलेले असतात ते फुटतात आणि त्याचा हा बिरडा निघतो. पण तुम्ही कुंडीत देखील लावू शकता, वाल भिजवून ठेवले आणि कुंडीत ठेवलेत एक 4-5 दिवसांसाठी तरी पण हा असा बिरडा तयार होऊ शकतो. आता सर्व हा बिरडा मी असा बारीक करून घेते आणि नंतर आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. हा बघा हा सर्व बिरडा आपण असं बारीक करून ह्याला स्वच्छ धुवून घेतले आणि पाण्यातच ठेवलंय. एका साईडला हा पॅन आपण गरम करत ठेवलाय, ह्यात आपण 2 चमचे एवढं तेल घेऊया. तेल गरम झालं की यात आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. कढीपत्त्याची पानं तडतडली का जिरं घालूया फोडणीला. अर्धा चमचा घेतलाय, अर्धा चमचा राई. राई आणि जिरं थोडं थोडं तडतडलं की आपण हा लसूण घालणार आहोत. 4 ते 5 पाकळ्या घेतल्यात लसणाच्या, थोडंसं परतून घेऊया. आणि आता लगेचच एक छोटा कांदा आपण जो घेतलेला चिरून तो ॲड करणार आहोत. कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा छान आपला मऊ झालाय. आता आपण ह्यात हळद घालणार आहोत. अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा घरचाच आगरी कोळी मसाला आहे. हा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर 1 चमचा लाल तिखट किंवा मिरची पावडर आणि पाव चमचा अगदीच गरम मसाला घालायचा आहे. आता हळद आणि मसाला आपण छान तेलात मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की आपण हे जे सुकं खोबऱ्याचं वाटण वाटून घेतलेलं 2च चमचे घालायचं आहे, जास्त नाही, कारण का ह्या बिरड्याला त्याचीच खूप छान टेस्ट असते. आता हे वाटण ॲड केल्यानंतर पण पुन्हा आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आणि आता हा स्वच्छ धुतलेला जो बिरडा आहे तो आपण ॲड करूया ह्याच्यावर. बिरडा ॲड केल्यावर ह्या बटाट्याच्या ज्या फोडी करून घेतल्या त्या ॲड करूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भोपळा किंवा वांग किंवा भेंडी देखील घालू शकता यात. नंतर हा टोमॅटो ॲड करते. आता हा अगदी छोटासा गुळाचा तुकडा म्हणजे चमचाभर पकडा हा घेतलाय आणि ह्याच्यात आपल्या गरजेप्रमाणे आपण पाणी ॲड करणार आहोत. मी 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड केले, कारण का ही आपण रसभाजी बनवणार आहोत म्हणून. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. मीठ ॲड केल्यानंतर पण आपण पुन्हा हे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि उकळी येईपर्यंत थोडं वाट बघूया. गॅस असेल तर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आपल्याला. हे बघा, भाजीला छान उकळी आली आहे. आता ह्याच्यावर मी झाकण देते आणि एक 7 ते 8 मिनिटासाठी ह्यातलं बटाटं बिरडा तर लगेचच शिजला जातो. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. 7 ते 8 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच कळते जवळपास भाजी आपली रेडी झाली आहे. आता मी ह्याची फ्लेम हाय करते, म्हणजे एक छानशी उकळी येईल. थोडी कोथिंबीर ॲड करूया यात आपण. आणि हाय फ्लेमवर छान उकळी आली की ही भाजी आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेणार आहोत. हे बघा, 7 ते 8 मिनिटात अगदी बटाट पण व्यवस्थित आपलं शिजलं. आता ह्याला छान उकळी आली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करायची आहे आणि ही भाजी आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेणार आहोत.
भाजीची थोडी वाफ पण कमी झाली, आता झाकण काढून घेऊया. आणि हे बघा, सुंदर अशी तयार झालेली ही रसभाजी आपल्या बिरड्याची ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेते. तुम्ही बघितलंच असेल की अगदी वेगळी पण ऑथेंटिक पद्धतीची ही Birdyachi Bhaji आहे. तुम्हाला पण जर आमच्या पद्धतीची ही Birdyachi Bhaji आवडली तर तुम्ही पण नक्की जर आता पावसाळ्यात तुमची अलिबागला फेरी झाली तर एकदा तरी ही भाजी विकत घ्या आणि अशी ही पातळ आमटी त्याची बनवून ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही बिरड्याची पातळ आमटी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या बिरड्याच्या आमटीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.